मित्रांनो नमस्कार. अ, मी प्रकाश वैराळे. अ, मी आपण आता माझ्या स्वतःच्या शेतामध्ये आलो आहे आणि पहिल्या फवारणीनंतर जो मला रिझल्ट आला आहे आर पी एस शहात्तरचा, तुम्ही पाहू शकता. ब्रँचिंगमध्ये बराचसा आपल्याला फरक इथं दिसून राहिलेला आहे आणि थोडा छत्रीचा आकार आपल्या पराठीला दिसत आहे. ब्रँचिंगसोबतच थोडं पात्यांचं पण आपल्याला इथं सुरुवात झालेली दिसत आहे. आणि समोर पहिल्या फवारणीत जसं आता एकोणीस एकोणीस विद्रे खत, आर पी एच पन्नास एम एल आणि एक मोनो टाकलेला होता. आता माझा दुसऱ्या फवारणीचा एक दुसरी फवारणी चालू आहे. दुसऱ्या फवारणीतसुद्धा आर पी एस आणि सोबत स्पॉट रिच घेतला आहे की जेणेकरून ब्रँचिंगची संख्या पुन्हा वाढेल आणि पराठीसुद्धा थोडंसं ग्रोथ करेल. तर तुम्ही पाहू नो, ही माझी पराठी. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पराठी दाखवली होती, एकदम खास नव्हती, पण आता असं वेगळंच आपल्याला दिसून येते. ही आहे आर पी शहात्तर. हिची कमाल त्या पराठीमध्ये ग्रोथ खूप चांगला दिसत आहे मला आणि हिरवीगार पराठी, ज्याच्यात कुठलाच रोग आपल्याला दिसत नाही आणि फुलाची संख्या पण भरपूर वाढलेली आहे, पाताळ पण वाढलेला आहे. पहिल्या फवारणीमध्ये आर पी एस घेऊन फवारणी केली, दुसऱ्या फवारणीमध्ये मी आ आर पी एससोबत स्पॉट रिच वगैरे टाकलं आणि तिसऱ्या फवारणीमध्ये आता Flora Rich, R P S plus Flora Rich. पराठी दिसत आहे तुम्हाला, खूप असं एनर्जी वाढलेली आहे पराठी पाहून आणि आता असं वाटते का पराठीतून कापूस आपल्याला एक मुबलक प्रमाणात दिसून दिसून येईल. तर अशा पद्धतीचं औषध मी मारलेलं आहे मित्रांनो. तुम्हाला मारायचं असेल तर मला कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन ज़रूर प्रेस करें।